रनिंग मारत मारत गावातल्या एका शेलीहून दुसऱ्या शेलावर धावत आलो तर म्हशीवानी पक्का दम टाकत होतो. तरी रुपया म्हणे इकडून बी धावत चाल म्हणले. मी म्हणलं जातूस त्याला पहिलेच आपण जड माणूस. पण आम्ही व्यायाम करायला लागलो, पण आमच्यासोबत नवीन पाहुणे आले होते आणि घराकडे बी जात होतो तरी आम्हाला माशा आमच्या मागं मागे येत होते. आता म्हणलं घराकडे जाऊन वरमभात खाऊनच पिच्चा सोडते का का बा म्हटलं. पण रुपयाने त्याच्याकडून कसा मसा पाठलाग सोडून घेतला आणि आम्ही घराकडे आलो. पण घरी आले होते भविष्य पाहिनेवाले बाबाजी आणि माया हात पाहून माया भविष्य सांगत होते. म्हणे बापू ते भविष्य एवढं चमकणार आहे म्हणे की आभाळातली वीज बी आपलं चमकणं विसरून जाईन म्हणे. मग बाबाजी अजून म्हणे त्या हातावर पैशाची लाईन आहे म्हणे, म्हणजे भविष्यात खूप पैसा येणार आहे म्हणे. मी म्हणलं ते सगळं की ठीक आहे म्हणलं बाबाजी, पण पैसे का तुम्ही आणून देणार आहे की कोणाच्या हाताने पाठवणार आहे म्हटलं. पण माहित नाही काहून बाबाजी चुपच झाले. मग काही वेळानंतर भविष्य पाहिनेवाले बाबाजी गेले तर मग मग यायच्यासोबत चिट्ट्या खेळत बसलो. पण माहित नाही काहून हे तिघं मिळून मलेच मामू बनवत होते. मग काही वेळानंतर रुपया घराकडे आला आणि चल म्हणे बुट्टीबोरीतून येऊ म्हणे. मग गेलो त्याच्यासोबत, काम झाल्यावर मस्त आंब्याचा रस पिला आणि मग घराकडे आलो. घरी आलो तर का पाहतो खारुताई आपल्या भिंतीवर मस्त दाणे खात होती जे ठेवले होते. म्हणलं चल काही तर काम चांगलं केलं विनं. पण संध्याकाळी हावाला एवढूसा मजनूला याच्या गर्लफ्रेंडचा नंबर भेटून गेला.
आता काय झालं बे?
मला माझा नंबर भेटला आज.
अजून?
त्यासोबत बोलीन मी.
कवा?
उद्या.